शिवबंधन बांधताच उद्धव ठाकरेंकडून वसंत मोरेंना मोठी जबाबदारी, मनसेलाही लगावला टोला. पुण्यातील माजी नगरसेवक आणि वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभा लढवलेल्या वसंत मोरे यांनी काही दिवसांपूर्वी मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि या भेटीनंतर त्यांनी 9 जुलै रोजी आपण शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार आज गाड्यांचा मोठा ताफा हातात भगवे झेंडे घेत वसंत मोरे यांनी मुंबई गाठली. पुण्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसमवेत आणि मनसेतून त्यांच्यासोबत शिवसेनेत आलेल्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत मातोश्रीवर जाऊन शिवबंधन बांधले. यावेळी बऱ्याच दिवसांनी पाऊस आला आणि पावसासोबत वसंतही आला असं म्हणत शिवसेना खासदार संजय राऊत यांनी वसंत मोरेंचं स्वागत केलं. तर उद्धव ठाकरेंनी सुद्धा वसंत मोरेंचं पक्षात स्वागत करताना तुम्ही सर्वजण जुने शिवसैनिक आहात, तुमचा पक्षात प्रवेश नसून स्वगृही परतत आहात, मात्र तुम्हाला शिवसेना सोडल्याची शिक्षा द्यायला हवी असं म्हणत आता पुण्यात शिवसेना आणखीन वाढवा हीच जबाबदारी मी तुम्हाला देत असल्याचं म्हटलंय. मातोश्रीवर आज उद्धव ठाकरेंच्या हस्ते वसंत मोरेंसह त्यांच्या समर्थकांनी शिवबंधन बांधले आणि यावेळी शिवसेना नेते संजय राऊत, आमदार सचिन अहिर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाषण करताना वसंत मोरेंनी आता पुन्हा शिवसेनेत परत आलो असून हा पक्षप्रवेश नसून आपल्याच पक्षात घरवापसी करत असल्याचं म्हटलंय. उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात बोलताना वसंत मोरेंना चिमटा काढला. शिवसेना सोडून दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर काय मानसन्मान मिळतो, कसा अपमान केला जातो असं म्हणत मनसेकडून देण्यात आलेल्या वागणुकीवरून अप्रत्यक्षपणे टोला लगावलाय. शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर मिळायलाच हवी, ती वसंत मोरेंना मिळायला पाहिजे. मी वसंत मोरेंसह तुम्हालाही शिक्षा देतोय, मला पूर्वीपेक्षा कित्येक पटीने जास्त पुण्यात शिवसेना वाढवून हवी आहे असं म्हणत उद्धव ठाकरेंनी वसंत मोरेंना पुण्यात शिवसेना वाढवण्याची जबाबदारी दिलेली आहे.
वसंतराव, तुम्ही आणि तुमच्यासह तुमचे सहकारी म्हणून शिवसेनेत म्हणजे आपल्या स्वगृही परतलेल्या सर्व शिवसैनिक बांधवांना आणि भगिनी, जसं संजय राऊत म्हणाले तसं आम्ही सगळेजण बघत होतो की आता लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी वसंतराव करतायत काय, काय करायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. आणि एका गोष्टीचं मला नक्कीच मी म्हणेन समाधान आहे की तुम्ही पहिले शिवसैनिक होतात. मधल्या काळामध्ये मी असं अगदी काही लगेच म्हणणार नाही की तुम्ही दिशा चुकला होता, पण शिवसेनेच्या बाहेर सुद्धा पक्षात काय वागणूक मिळते, काय सन्मान मिळतो का याचा अनुभव घेतलात आणि तो अनुभव घेऊन तुम्ही आता अधिक परिपक्व होऊन स्वगृही परतलेला आहात. त्याच्यामुळे आज तुमचं महत्व आणि तुमचं काम आणि तुमची जबाबदारी फार मोठी आहे. साहजिकच आहे, मी आतमध्ये शिवबंधन तुम्हाला आणि तुमच्या सहकार्याने बांधत असताना काही जण मला म्हणाले की आम्ही सुद्धा पहिले शिवसैनिक होतो. मग आता तुम्हाला सगळ्यांना शिवसैनिक होतात आणि शिवसेना सोडल्याबद्दल शिक्षा तर झाली पाहिजे आणि ती वसंतरावांना पण झाली पाहिजे, हो की नाही? बघा आता हे सगळे म्हणतात हो, शिक्षा झाली पाहिजे की नाही? अरे हो की नाही? तुम्हाला पण मिळणार शिक्षा. आणि शिक्षा हीच आहे की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे. ती वाढवण्याची जबाबदारी ही. शिक्षा हा गमतीशीर शब्द आहे, तो तसा या अर्थाने घेऊ नका, पण ही जबाबदारी म्हणून घ्या.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.